नमस्कार, एस पी न्यूज चाकूरमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा नवीन बातमीसोबत स्वागत. अहो, या लातूर जिल्ह्यामध्ये नेमकं चाललंय तरी काय? एकीकडे मटका, एकीकडे गुटखा, तर एकीकडे दारू, तर एकीकडे गोरगरिबाच्या जमिनीवर डल्ला मारण्याचं काम या लातूर जिल्ह्याच्या कनेरी गावच्या तलाठी, मंडळ अधिकारी, तहसीलदार व रजिस्टर यांच्या संगनमताने या गोरगरीब महिलेचा जमिनीवर डल्ला मारण्याचं काम इथल्या लातूर जिल्ह्याच्या प्रशासकीय अधिकाऱ्याने केलेलं आहे. आणि तब्बल या उपोषणाला चौथा दिवस ओलांडलेला आहे, अद्यापर्यंत इथले कर्मचारी कुठले आलेले नाहीत आणि त्या महिलेची काय अवस्था आहे हे आपण एस पी न्यूज चॅनलच्या माध्यमातून नक्कीच दाखवणार आहेत. तोपर्यंत नेमकं त्यांची काय प्रतिक्रिया हे जाणून घेण्यासाठी आपण थेट आज लातूरमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पोहोचलेले आहेत. आपल्यासोबत लातूर येथे उपोषणकर्त्या सौभाग्यवती लक्ष्मी छाया औसेकर हे बसलेले आहेत. नेमकं त्यांची काय प्रतिक्रिया आहे जाणून घेणार आहोत. काय सांगाल ताई, आज एकंदरीत तुम्ही चौथा दिवस ओलांडलेला आहेत आणि अद्यापर्यंत तुमची प्रकृती खालावलेली आहे आणि अद्यापर्यंत तुम्ही उपोषणासच बसलेले आहेत. नेमकं इथले प्रशासकीय अधिकारी, पहिला प्रश्न असेल माझा, इथले कुणी प्रशासकीय कर्मचारी आपल्याकडे आलेले होते का? कॅमेरामॅनला मी विनंती करतो की जरा झूम करून दाखवायचंय.
आरोग्य विभागाचे कर्मचारी येऊन गेले, ब्लड घेऊन गेले, अद्याप कसलंही काहीही नाही. त्यांनी पुन्हा आलेले नाही. परवाच्या दिवशी ब्लड नेलं होतं माझं, मला आहे शुगर.
नेमकं तुमच्या मागण्या काय आहेत? तुम्ही रास जे उपोषणाला बसलेले आहेत, नेमकं काय तुमचा आक्षेप आहे ते आमच्या एस पी न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना एकंदरीत व्यवस्थितरित्या सांगावे.
तर आमच्या मागण्याच आहेत. हा जो कन्हेरी चौदा अ मधील दस्त झाला तो दस्त टोटल अवैधरित्या झालाय. म्हणजेच दस्त क्रमांक त्र्याहत्तर एकोणीस.
ह्याला मेन आरोपी, पहिला आरोपी कोण असेल?
याला पहिला आरोपी म्हणता येईल दुय्यम निबंधक दोन जगदाळे. आणि लिहून घेणार आणि लिहून देणार दोन्हीही, म्हणजे लिहून घेणार यांनी खोटे कागदपत्र दिली.
कोण आहे लिहून घेणारा, त्याचं नाव खुलासा करावा.
लिहून देणार रुखसाना वसीम शेख, राहणार औसा, तालुका औसा, लातूर. आणि लिहून घेणार सय्यद मसूद मुसा कादरी, राहणार उदगीर. ही दोघही जण याच्यात आहेत. या व्यक् त्या रुखसानाने महानगरपालिकेचा खोटा आठ दिला, रजिस्ट्रीला खरेदी खताला जोडला आणि ते खरेदी खत मुसा युस मसूद मुसा कादरी यांना करून दिला.
यामध्ये कोणत्याही प्रकारचं तत्सम अधिकाऱ्याची परवानगी जोडलेली नाही, जी की आपल्याला कलेक्टर साहेब, मान्य कलेक्टरांनी आज कंपल्सरी केलेली आहे की तुम्हाला एन ए केलाच पाहिजे, तुम्हाला गुंठेवारी केलीच पाहिजे, लेआउट मंजूर केलाच पाहिजे. हा दस्त केवळ एक खोटा सातबारा आणि एक सातबारा आणि खोटा आठ महानगरपालिकेचा, याच्यात महानगरपालिका पण सामील आहे. आणि या आधारे फेर पण झाला, म्हणजे तहसील कार्यालय आलं त्याच्यात, तलाठी, मंडळ अधिकारी आणि तहसीलदार यांच्या डीएससी लागल्याशिवाय फेर मंजूर झाला का?
याच्या सर्वांच्या संगनमतानं झाला असं तुम्हाला वाटतंय?
हो, याच्यात सगळ्याच्या संगनमतानं हा दस्त झाला आहे आणि फेर नोंदणी झाली आहे.
बरं, आपल्या लातूर जिल्ह्याच्या महिला एक कलेक्टर आहेत, तुमच्याकडे कुण्या पद्धतीने त्यांनी पाहिलेले आहेत आतापर्यंत?
कलेक्टर मॅडमनं अद्यापर्यंत माझी विचारपूस सुद्धा केलेली नाही. स्वतः येऊन वैयक्तिक त्यांनी ना भेट दिली आहे मला, ना माझी विचारपूस केली. आज चार दिवस झाले मी इथं बसून आहे.
नक्कीच या तुमच्या उपोषणाला कुठे तर डायव्हर्ट करताय, वेगळं वळण देतात त्यांनी?
हो, वेगळं वळण देत आहेत असं वाटत आहे आम्हाला, की त्यांनी इथे येऊन आमची चौकशी तर करायला पाहिजे होती. नक्कीच याच्यात काहीतरी गैरप्रकार होण्याची शक्यता आहे आणि हा पूर्ण दस्त नोंदवताना, फेर करताना खूप मोठी आर्थिक देवाणघेवाण झालेली आहे. आर्थिक देवाणघेवाण पोटीच हा दस्त झाला आहे. फक्त चुकीची कागदपत्रे आणि चुकीच्या दस्त नोंदणीला दाबण्याचा प्रयत्न केला जात आहे.
या लातूर जिल्ह्याचे तहसीलदार असल्यामुळे जाणूनपूर्वक ते हेळसांड करत आहेत.
मी त्यांच्याकडे अर्ज द्यायला गेले असता त्यांनी माझा अर्ज स्वीकृत केला नाही. यावरून तर सहज लक्षात येते की त्यांनी जाणीवपूर्वक अर्ज घेतला नाही.
नक्कीच माझा एक शेवटचा प्रश्न असेल तुमच्या, तर यापुढील जर असंच तुमच्या उपोषणाला कुठे तर जाणीवपूर्वक डायव्हर्ट करत असतील किंवा वेगळं वळण देत असतील, तर यापुढील तुमची तीव्र भूमिका काय असेल?
सर, जर माझ्या या उपोषणाला यांनी प्रतिसाद आज दिला नाही तर मी उद्याच्याला आत्मदहन करेन.
सहकुटुंब आहे तुम्हाला, किती जण आहेत तुमच्या कुटुंबामध्ये, किती जण आहेत?
मला एक मुलगा आहे, मुलगी आहे, पती आहे.
बरं, आत्मदहन तुमचं असेल की सहकुटुंबासोबत असेल?
माझं स्वतःच असेल.
नक्कीच. आणि या उपोषणाला खरंच पाठिंबा म्हणून एक सामाजिक कार्यकर्ते किंवा त्यांचे नातेवाईक आहेत, त्यांचीही प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. नेमकं काय सांगाल मॅडम, आज तुम्ही चार दिवसापासून महिलेसोबत महिला म्हणून एका उपोषणासाठी बसलेले आहेत, पाठिंबा दिलेले आहेत आणि कुठेतरी या उपोषणाला शासकीय कर्मचारी जाणीवपूर्वक डायव्हर्ट करत आहेत, नेमकं तुम्ही यावर काय सांगाल?
डायव्हर्ट तर करतच आहेत, कारण स्वतः मुद्रांक विभागाचे अधिकारी येत आहेत, त्यांनी त्यांच्या चुका कबूल करत आहेत.
मला एक मगाच्याला तुम्ही बोलते वेळेस म्हणलं होतं की मुद्रांक विभागाचे जे मेन डांगे साहेब आहेत बरोबर?
हा, बरोबर.
त्याने कुठं तर आपली जे घटना घडलेली आहे, रजिस्टरनं कुठं तर चूक झाली असे कबूल केले, असं तुम्ही प्रतिपादन केलं होतं. यावर तुमचं काय आक्षेप आहे?
नाही, त्यांनी स्वतः सांगितलेत की आम्ही सर्व तपासणी करून पाहिलोय तर सगळी चुका आमच्या कर्मचाऱ्यांची आणि अधिकाऱ्यांची आहेत. मग ही सगळ्या चुका तुम्ही मान्य करताय तर तुम्ही गुन्हे दाखल का करत नाही? कारण एक आहे विषय आमचा अटचा उतारा. अटचा उतारा स्वतः मनपाचा तुमच्यापर्यंत आलेला आहे आणि त्याच्यावर धडधडीत दिसतंय की कोल्हे हा व्यक्ती त्याचा खरा मालक आहे. मग खरा मालक समोर असताना तुम्ही गुन्हे का नोंदवत नाही? दस्ताऐवज तर कॅन्स तुमचा दस्ताऐवज तर रद्द होणारच आहे, तो तर कोणी थांबू नाही शकत. पण दस्ताऐवज रद्द करत करत तुम्ही गुन्हे दाखल का करत नाही हा आमचा त्यांना प्रश्न होता. त्यामुळे आम्ही त्यांचं परिपत्र घेतलं नाही, नकार दिला आम्ही त्यांना. मग त्यांना नकार देऊन सुद्धा ते काय म्हणतात, आम्हाला वेळच द्या.
अद्यापर्यंत किती दिवसाचा वेळ मागितलेला आहे तुम्हाला?
ते आम्हाला धडधडीत पंधरा दिवसाचा वेळ मागतात, पण हे पंधरा दिवस तर आम्ही उपोषण नाही चालवू शकत, कारण यांना ऑलरेडी शुगरचे प्रॉब्लेम्स आहेत. ह्या आज उपाशी तापाशी आम्ही सगळेजण इथं उपोषणला बसलोय, तरी सुद्धा त्यांनी दुर्लक्ष करतात आणि आर्थिक देवाणघेवाण त्यांनी सगळ्यांनी केले, त्यामुळे त्यांनी सगळेजण शांत बसलेले आहेत, कारण याच्यावर मार्गच दिसत
या सर्वजण.